महाविकास आघाडीला माहिती देण्यात आली होती. आम्ही कुठल्या सीटबद्दल आग्रही होतो जेव्हा आम्ही आघाडीत नव्हतो त्यावेळेस, पण त्याच्याच बरोबर असणाऱ्या काही सूचनाही आम्ही त्या ठिकाणी मांडल्या होत्या. पहिली सूचना जी होती ती सध्याची परिस्थिती लक्षात घेता अठ्ठेचाळीस पैकी किमान पंधरा जागा या ओबीसी समाजाच्या कॅन्डिडेट असले पाहिजेत. सर्वांची लिस्ट मिळून आम्ही असताना म्हणतोय की पंधरा असले पाहिजे. दुसरं जे आहे त्याच्यामध्ये किमान तीन उमेदवार जे आहेत ते अल्पसंख्याक समाजातले असले पाहिजेत. आणि तिसरा मुद्दा की ज्याच्याबद्दल मीडियामध्ये आणि इतर ठिकाणी वेगळ्या अर्थाने घेतला जातोय आणि ते म्हणजे कंडिशन असं म्हटलं जातंय. आमची ती कंडिशन नाही आणि ती म्हणजे सेक्युलर मतदाराला आश्वासित करण्यासाठी काही घटक पक्षांचा पास्ट इतिहास लक्षात घेता जे घटक पक्ष आहेत त्यांनी या सेक्युलर मतदाराला आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर यापुढे युती करणार नाही असं आश्वासित करावं आणि ते घटक शक्य असेल त्या घटक पक्षांना तर त्याचा एक लेखी मसुदा हा युतीच्या वेळेस आपण जाहीर करावा. मी जसं म्हटलं की ह्या शेवटे शेवटच्या मागणीचा इतिहास म्हणजे हेतू हाच आहे की सेक्युलर मतदाराला हे शाश्वत वाटलं पाहिजे की माझं मत हे सेक्युलर पार्टीलाच जाईल आणि हा पक्ष सेक्युलरच राहील.
ही त्याला खात्री देण्याचा प्रश्न होता. महाराष्ट्र विकास आघाडी काय भूमिका घेते याच्याकडे आम्ही आता वाट पाहतो. हो,
बाळासाहेब, सकाळीच आपण एक सूचना दिलेली आहे की तुमच्या बोलल्याशिवाय कोणी पदाधिकारी महाविकास आघाडीच्या बैठकीत जाणार नाही. संजय राऊत म्हणतात की बाळासाहेबांच्या म्हणण्याचा गैरअर्थ काढू नका.
नाही, आम्ही असताना कार्यकर्ते उत्साही असतात आणि उत्साही असले की कार्यकर्ते कार्यकर्ते कार्यकर्त्यांमध्येच भांडणं लागतं. तेव्हा आमच्या पक्षामध्ये भांडणं लागू नये आणि आमची डोकेदुखी वाढू नये या दृष्टीने आम्ही आमच्याच कार्यकर्त्याला इश्यू केलेली ती इन्स्ट्रक्शन्स
बाळासाहेब, तुम्हाला तुम्हाला विचारल्याशिवाय कोणी जातच नाही तसे.
आहे ना. बरं, युती होते म्हटल्यानंतर अनेक कार्यकर्ते जातात आणि मग त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्षांचं आणि त्यांचं वादावादी व्हायला सुरुवात होते आणि आम्हाला मिटवण्याचं डोकेदुखी होते तिथे.
बरं, विजय वडेट्टीवार म्हणतात की सात तारखेपर्यंत हे सारं चित्र क्लिअर होणार म्हणतात.
मला माहित नाही, कारण का त्या कालच्या आपणच दिलेल्या न्यूजवरनं काँग्रेस आणि शिवसेना याच्यामध्ये पंधरा जागेंवरनं वाद आहे, पंधरा जागेंवरनं वाद आहे आणि शिवसेना आणि एन सी पी यांच्यामध्ये नऊ जागेवरनं वाद आहे. आता यांचं हे रिझॉल्व्ह सात तारखेपर्यंत होणार असेल तर स्वागत आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.
बाळासाहेब, आपण म्हटलं होतं स्वतंत्रपणे जर लढलो आपण तर सहा जागा जिंकणार, महाविकासमध्ये आले तर किती जागा मिळतील म्हणून?
तरी मी तरी महाविकास आघाडीचा मी मागे म्हणालो होतो की एकत्र त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार आपण चाळीस जागा जिंकू शकतो असं मी त्यावेळेस म्हणालो होतो, मिनिमम चाळीस जागा. परवा दिवशी मला असं प्रेसने असंच विचारलं की समजा युती झाली नाही असं धरून चाला आणि तुम्हाला एकटं लढावं लागलं तर या स्थितीमध्ये तुम्ही किती जागा जिंकू शकता? ते मी त्यांना असं म्हणालो की मिनिमम सहा. आणि एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी आणि बीजेपी यांच्याच मधला असणारा सामना होईल अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, सहा जागा जर वंचितच्या निवडून येतील तर महाविकास आघाडीच्या जागा किती पडतील वंचितमुळे? त्या जागांचा आकडा किती असेल?
मी आपल्याला जे म्हणालो आहे की आम्ही वेगळे लढलो तर महाराष्ट्रामध्ये वंचित वर्सेस बीजेपी अशी लढत आहे आणि अशा लढतीमध्ये कोणाच्या किती पडतील याच्यापेक्षा आम्हाला किती कमी करण्याचा प्रयत्न होईल हा त्याच्यातला भाग.
बाळासाहेब
पुन्हा हा बोल,
बाळासाहेब तुम्ही म्हणता की तुमची लढत भाजपसोबत होईल, म्हणजे महाविकास आघाडीची महाराष्ट्रात ताकद नाही असा याचा अर्थ समजायचा?
एक लक्षात आपण ठेवलं पाहिजे, या निवडणुकीच्या अगोदरच्या निवडणुकीपर्यंत शिवसेना आणि बीजेपी यांची युती होती, तेव्हा बीजेपी तेवीस जागा तेवीस जागांवरती लढत होती आणि उरलेल्या जागांवरती गेले वीस वर्ष ते लढलेले नाही. दुसरं असं आहे की काँग्रेस आणि एनसीपी हे सुद्धा दोन हजार चार पासून एकत्र लढतायत आहेत अशी परिस्थिती आहे. त्यांचा समझोत्याचा फॉर्म्युला तोच, त्यांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला सुद्धा तोच. त्याच्यामुळे ज्या मतदारसंघामध्ये काँग्रेस लढली नाही तिथे त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे आणि ज्या ठिकाणी एनसीपी लढली नाही त्या ठिकाणी त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे. तेव्हा आम्ही आम्ही असणारा त्या सगळ्यांना असं म्हटलंय की ही रियालिटी लक्षात घेऊन तुम्ही आपसातलं सेटलमेंट करा.
बाळासाहेब.
बाळासाहेब, एकंदरीत परिस्थिती पाहता असं वाटते का की तुमचं त्यांच्याशी जमेल असं?
आमचा शेवटपर्यंत जुळवण्याचा प्रयत्न राहणार.
बाळासाहेब, शरद पवारांनी आता एक स्टेटमेंट केलं की वंचितला पाच चार ते पाच जागा आम्ही देऊ शकतो.
अजून आम्हाला कळवण्यात आलेलं नाही. माझ्या बाजूलाच असताना डॉक्टर धैर्यवान पुंडकर बसलेले आहेत की जे वाटाघाटी चालतात आणि त्यांच्याबरोबर संपर्कात आहे. या पत्रकार परिषदेला येण्याच्या अगोदरच मी असं विचारलं होतं, तिकडनं काही निरोप आलेला आहे का? तर त्यांनी असं म्हटलंय, मला काहीही निरोप आलेला नाही.
बाळासाहेब, जवळपास तीन ते चार बैठका झाल्या तुमचे प्रतिनिधित्व एका बैठकीला आपण म्हणून दोन बैठक तर तीन झाल्या.
म्हणजे दोन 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 झाल्या, दोन नाही तीन झाल्या मला.
तर बाळासाहेब, वंचित महाविकास आघाडीचा घटक आहे की नाही आहे हा, हा संभ्रम अद्यापही आहे महाराष्ट्राला, तर तुम्ही काय सांगाल?
तो संभ्रम आम्हालाही आहे की आम्ही निमंत्रक आहोत की घटक आहोत, तो संभ्रम आम्हालाही आहे.
सेक्युलर मताचा बाळासाहेब अजून विश्वास बसत नाही, ही गोष्ट महत्वाची आहे. सेक्युलर वोटर विश्वास बसत नाही जोपर्यंत तुम्ही
मी म्हणूनच म्हणालो की सेक्युलर मतदाराला विश्वासासाठी घेण्यासाठी मला जे पाऊल सुचलं ते आम्ही सांगितलं, याच्यापेक्षा दुसरं पाऊल असू शकतं.
ते बी बरोबर आहे.
बाळासाहेब, अकोल्यात प्रकाश आंबेडकर आहेत, नंतर प्राध्यापक राजेंद्र साळुंखे वर्धा आणि चंद्रहार पाटील सांगली असे तीन उमेदवार फायनल झाले असे असं बोललं जाते. त्याचे संकेत स्पष्टपणे तुमच्या पक्षाने दिले, तुमची उमेदवारी तुम्ही स्वतः जाहीर केली.
ते माझी तर उमेदवारी मी जाहीर ही बोलणी ही बोलणी होण्याच्या अगोदरच जाहीर केली होती. आपण वर्ध्याचं जर म्हणत असाल तर मी ती सगळी क्लिप्स ऐकलेली आहे. वर्तमान म्हणजे काही त्यांनी वक्तव्य.